आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अल्पवयीन मुलीवरील अत्याचार प्रकरणी शांती रक्षक कल्याण संस्थेचा जाहीर निषेध. मालेगाव डोंगरगाव येथे अल्पवयीन मुलीवर झालेल्या अमानुष अत्याचाराच्या घटनेविरोधात शांती रक्षक कल्याण संस्था व पोलीस मित्र संघटनेतर्फे आज जेल रोड, लोखंडे मळा येथे महिलांनी एकत्र येत जाहीर निषेध नोंदविला. महिलांनी संताप व्यक्त करत अशा नराधमांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे अशी मागणी केली. निषेध मोर्चात सौसंगीता शिंदे, ज्योती मॅडम, वंदना नेहते, जयश्री पगारे, गांगुर्डेबाई, कापसे मॅडम, शांताबाई शिंदे यांसह अन्य महिला मोठ्या संख्येने सहभागी झाल्या होत्या. घटनेतील आरोपींवर कठोरात कठोर कारवाईची मागणी करत महिलांनी शासनाचे लक्ष वेधले. Lokprabodhan मराठी न्यूज नेटवर्क महाराष्ट्रचे श्याम जाधव, नाशिक.
माणसाला वाटलं पाहिजे की नाही, बाईवर किंवा मुलीला हात लावताना चार वेळेस विचार करेल. आणि अशा कित्येक घटना घडल्या. फाशीची जर सजा म्हणजे ही सजा नाही, याचा चौरंगा करण्याचा हात पाय तोडून याला बसवून याला खाता नाही आलं पाहिजे की भीक पण मागता नाही आली पाहिजे, अशी सजा सरकारने द्यावी. याला पोसू नका. फक्त सरकार काय करतं, पोलिसांनी आरोपी पकडला आहे, कारवाई चालू आहे, चौकशी चालू आहे. कसली चौकशी करतात, कशासाठी करतात? जागेवर न्याय द्या, जागेवर शिक्षा करा. त्यांनी जसं त्या मुलीला ठेचलं तसं याच्या हातपाय ठेचा, याला नपुसक बनवून याला जिवंत ठेवा, याला मरण, हा रोज मरण मागितलं पाहिजे. अशी शिक्षा ज्यावेळेस होईल त्यावेळेस इतर घटना घडायच्या ह्या थांबतील, कुठेतरी थांबवा या घटना. देवेंद्र भाऊ फडणवीस यांना पण विनंती आहे, दादाभाऊ भुसे यांना पण विनंती आहे, जर नसेल सजा होत तर आमच्या बायकांच्या ताब्यात द्या त्याला, त्याला काय सजा करायची ते आम्ही ठरवू. आणि जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही, योग्य ती शिक्षा त्याला होत नाही, तोपर्यंत आम्ही कुठेही थांबणार नाही. ही माझी पोलीस मित्र संघटना, शांतिरक्षक कल्याण संस्था यांच्याकडून हे निवेदन आम्ही देण्यात येत आहे.
गुन्हेगाराला शिक्षा, गुन्हेगाराला शिक्षा. असा पुन्हा घडला तर आम्ही आता आमच्या हातात घेऊ कायदा.
बेटी बचाव बेटी पढाव, पण बेटी कशी पढवायची आणि कशी वाचवायची? जर हे असे नराधम जर हे इथं असतील तर आपल्या मुलींना आपण सोडायचं तरी कुठे? आपण जर कामाला जात असेल तर आपण तर त्यांना सोबत घेऊन जायचं का? अरे तुम्ही शिवाजी महाराजांचे जर मावळे असाल खरे ना, तर तुम्ही त्यांच्यासारखं यांचा चौरंग बनवा, चार वेशीला चार जणांचे हातपाय कापून टाका आणि ते ना शिक्षा आहे ना अशी फाशीची शिक्षा द्या असं त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे. अशी शिक्षा करा, त्यांचे हातपाय कापून त्यांना वेशीवरती ठेवायला लागल असं काहीतरी करा, तर त्यांना समजेल. त्याला प्रत्येक जण बघून घाबरायला पाहिजे की पुढच्या मुलीला हात लावायचा का नाही. हे जर असंच घटना घडत असेल तर मग आपण आपल्या मुलींना वाचवायचंच कसं? जन्माला घालायचं का नाही घालायचं?
बेटी बचाव बेटी पढाव, पण कोणत्या अर्थाने बेटी वाचवायची? जर अशा घटना जर समाजात घडत असतील तर ती बेटी वाचेल कशी आणि ती पढेल कशी, पुढे शिकेल कशी? आणि त्याच्यावर काहीतरी ठोस कारवाई झाली पाहिजे.
जेल रोड परिसरात लोखंडेवाडा भागामध्ये सर्व महिला जमल्या आहेत. कशासाठी? की ह्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे. न्याय मिळायला पाहिजे म्हणजे काय मिळालं पाहिजे? त्या नराधमाला फाशी मिळाली पाहिजे असं आमचं म्हणणं नाही. त्याला एकतर आमच्या ताब्यात द्या. आमच्या ताब्यात दिल्यानंतर आम्ही काय शिक्षा करेल ते बघू. नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांचं शासन लागू करा. ज्यावेळेस महाराजांनी 15 वर्षाच्या वयामध्ये बाईवर अत्याचार करणाऱ्याला चौरंग्या करून बसवलं होतं वेशीवर, तसं ह्या नराधमांना बसवलं पाहिजे असं माझं शासनाला आणि दादाभाऊ भुसे यांना सुद्धा माझं एक सांगणं आहे, कळकळीचं सांगणं आहे की तुमच्याकडनं होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही एका क्षणात त्याचे हातपाय तोडून आम्ही त्याला वेशीवर बसवू.